बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील जामोद येथील कमानवेस भागातील रहिवासी तथा अल्पभूधारक शेतकरी प्रल्हाद किसन काळपांडे वय छत्तीस वर्षे या शेतकऱ्यास सहा जून रोजी दुपारी साडेतीन वाजेदरम्यान शेतात पिकाला पाणी देण्यासाठी विद्युत पंप सुरू करताना जोरदार विजेचा शॉक बसल्याने त्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना उघडकीस येताच त्यांना जळगाव जामोद येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी त्यांना तपासणी करून मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर सदर शेतकऱ्याचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. जामोद येथे रात्री मोठ्या शोकाकुल वातावरणात मृत शेतकऱ्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मृतकाच्या पश्चात पत्नी, दोन चिमुकल्या लहान मुली असून मृतक प्रल्हाद काळपांडे हे शेतीबरोबरच ऑटोरिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवित होते. दरम्यान घरातील कर्ता पुरुष गेल्याने काळपांडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. M C N news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.